नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील काही सिनेमांच्या दुःखी शेवटाप्रमाणे काही मनोरंजन विश्वातील कलाकारांचा शेवट हा खूपच वेदनादायी झालेला आहे. यातील काही कलाकारांना नाही सिनेमात यश मिळालं, नाही वैयक्तिक आयुष्यात. काहींना तर शेवटच्या क्षणी मरण यातना भोगाव्या लागल्या, तर काहींना कुटुंबही जवळ नसताना मरण आलं. अशीच करुण कहाणी आहे सुप्रसिद्ध खलनायकाची भूमिका साकारणारे अभिनेते महेश आनंद यांची, ज्यांची गोष्ट वाचून तुमचं देखील मन हेलावून जाईल. महेश आनंद हा बॉलिवूडमधील 80 व 90च्या दशकातील ओळखीचा चेहरा. या अभिनेत्याने अनेक बॉलिवूड सिनेमांमध्ये निगेटिव्ह भूमिका साकारल्या. सनम तेरी कसम, करिश्मा, भवानी जंक्शन, इन्साफ, शहन्शाह, सोने पर सुहागा, गंगा जमुना सरस्वती सिनेमांमधील त्यांचं काम चर्चेत राहिलं. पण त्यांच्या वाट्याला आलेला शेवट कोणाच्याही वाट्याला येऊ नये असंच म्हणावं लागेल. महेश यांनी बॉलिवूड करिअरची सुरुवात मॉडेल आणि डान्सर म्हणून केली. अनेक सिनेमांमध्ये त्यांनी बॅकग्राऊंड डान्सर म्हणून काम केलं. सनम तेरी कसम या 1982 साली आलेल्या सिनेमात त्यांनी डान्सरची भूमिका केली. पण या 1984मध्ये त्यांनी करिश्मा सिनेमातून पदार्पण केलं. या सिनेमात त्यांनी देव ही व्यक्तिरेखा साकारली होती. त्यांच्या सहाय्यक भूमिकांपेक्षा खलनायकी भूमिका अधिक गाजल्या. उत्तम शरीरयष्टी असल्यामुळे त्यांना या भूमिका सहजपणे मिळायच्या. अनेक अभिनेत्यांबरोबर त्यांचे फायटिंग सीन्स गाजले. अमिताभ बच्चनपासून ते अक्षय कुमारपर्यंत सगळ्या आघाडीच्या कलाकारांबरोबर त्यांनी काम केले. त्यांची तर अक्षयबरोबर मारामारीही झाली होती. असं म्हटलं जातं की अक्षय आणि सुनील शेट्टी वक्त हमारा या सिनेमात काम करत होते. या सिनेमात ममता कुलकर्णी आणि आयशा जुल्का यांच्याही मुख्य भूमिका होत्या. या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान महेश आनंद यांनी एका नाईट क्लबमध्ये एका महिलेसोबत गैरवर्तन केलं, तर अक्षयने त्या महिलेला वाचवलं. त्यांच्यानंतर त्या दोघांमध्ये भांडण झालं. हे भांडण इतकं मोठं झालं की हाणामारीही झाली. नंतर काहींनी मध्ये पडून या दोघांना थांबवलं. महेश यांचं वैयक्तिक आयुष्यही वादग्रस्त राहिलं. त्यांनी 5 लग्न केले. त्यांचं पहिलं लग्न रीना रॉयच्या बहीण बरका रॉय यांच्याशी झालं. बरका ही निर्माती होती. तर दुसरं लग्न त्यांनी Miss India International Erica Maria D'Souza यांच्याशी केलं. त्यांना मुलगाही झाला. 1992मध्ये त्यांनी तिसरं लग्न मधु मल्होत्राशी केलं. तिच्याशी वेगळं झाल्यानंतर चौथं लग्न उषा बाचानीशी केलं, तर पाचवं लग्न रशियन महिला लानाशी केलं. महेश यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकून त्यांच्या सावत्र भावाने त्यांची फसवणूक करून 6 करोड रुपये चोरल्याचं सांगितलं. सुमारे 300 चित्रपटांमध्ये काम करून आज त्यांच्या पाण्याची बॉटल खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे परिस्थिती नसल्याचे त्यांनी सांगितलं. इतकंच नाही तर त्यांच्या मुलालाही त्यांना भेटू दिलं जात नाही असं त्यांनी म्हटलं. मुलाच्या एका मिठीसाठी ते आसुसलेले आहेत असं त्यांनी सोशल मीडियावर सांगितलं होतं. सिनेमात फारसं काम मिळत नसल्याने त्यांना दारूचं व्यसन जडलं. ते दररोज दारूच्या नशेत असायचे. आर्थिक अडचणी आणि व्यसन यामुळे ते बॉलिवूडपासून दुरावले. अशातच एके दिवशी त्यांच्या राहत्या घरी त्यांचा मृत्यू झाला, पण कुणालाच त्याची खबर लागली नाही. एके दिवशी मोलकरणीने घराचं दार ठोठावलं, पण आतून काहीच प्रतिसाद न मिळाल्याने तिने त्यांच्या बहिणीला फोन लावला, तर जेवणाचा डब्बाही 2 दिवस घराबाहेरच पडलेला होता. जेव्हा दार उघडलं तेव्हा अभिनेता मृतावस्थेत सोफ्यावर आढळून आला.
त्यांच्या हातात दारूची बाटली होती. काही दिवसापूर्वी त्यांचा मृत्यू झालेला होता आणि मृतदेह सडायला लागला होता. महेश आनंद यांच्या नातेवाईकांनी ज्योतीने स्पॉटबॉयला सांगितलं की त्यांचा मृत्यू नैसर्गिक आहे, कारण महेश आत्महत्या करू शकत नाही. पोलिसांशी संपर्क केल्यावर त्यांच्या रशियन पत्नी आली आणि मृतदेह ताब्यात घेऊन तडक स्मशानात गेली. तिने कुणालाच याविषयी सांगितलं नाही. 9 फेब्रुवारी 2019ला अभिनेत्याचा मृत्यू झाला, पण अखेरपर्यंत त्यांना त्यांच्या मुलाला भेटता आलं नाही, हे दुर्दैवच. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते महेश आनंद यांना भावपूर्ण श्रद्धांजली.